हा आवाज ज्या बांधवांच्या कानावरती जातोय त्या माझ्या सर्व गावकऱ्यांना माझं आव्हान आहे, या कार्यक्रमाचं आयोजन कोण्या मुसलमानाला, कोण्या धनगराला, कोण्या दलिताला, कोण्या मुसलमानाला शिव्या देण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन नाहीये. या कार्यक्रमाचं आयोजन आहे विस्थापित मराठा शतकानुशतक्या पिढ्याना पिढ्या जगत आलाय. कधी गारपीट, कधी ऊन, कधी वारा, कधी प्रलय, कधी दुष्काळ, एक नाही हजारो संकट तो झेलत आलाय. अरे त्यालाही 14 वर्षाची मुलगी आहे, त्यालाही 6 वर्षाचा मुलगा आहे. अरे करपलेल्या हातावरती वळ्याला भाकरीचा तुकडा खाताना त्या स्वाभिमानी बापाला कधी मरावसं वाटत नाही. कुठल्याही माणसाला मरण्याची हौस नसते बांधवांनो, पण मरायला गेल्याच्या नंतर तो दोन घोट दारू घेतो. माफ करा मित्रांनो, त्या माझ्या शेतकरी बांधवानं दोन घोट घेतलेली दारू ही व्यसन आणि शोक म्हणून कधीच नसते. 6 वर्षाची चिमुकली सारखी सारखी नजरेआड येते, 14 वर्षाचा बंड्या नजरेसमोर दिसतो, मरावसं वाटत नाही आणि म्हणून दोन घोट दारू घेतो, कारण ते लेकरं नजरेआडून जावेत. पांढरं कपाळ दारात घेऊन उभी असणारी माय माऊली सुद्धा त्याची पत्नी त्याला दिसत असते. 6 वर्षाच्या चिमुकला नजरेआडून जावा म्हणून दोन घोट घेतो आणि इथलं सरकार लेतं, इथला शेतकरी बळीराजा दारू घेऊन आत्महत्या करतोय, व्यसनापायी आत्महत्या करतोय.